Rajmudra banking career since two thousand twelve. Banking, staff selection, I B P S, T C S, R R B, S B I, scholarship, Navodaya, गणितीय ऑलिम्पियाड, सैनिक school, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard eight. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस त्र्याहत्तर पंच्याण्णव पन्नास आणि पंच्याण्णव शून्य तीन सोळा पंचवीस पंच्याण्णव. City News, वसा जनसेवेचा. बुलढाणा जिल्हा दुष्काळग्रस्तेतून मुक्त व्हावा हे माझं स्वप्न आहे. त्याकरिता आपल्याला हवे तेवढे सहकार्य नक्कीच मी करेल, अशी ग्वाही असल्याची केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांच्या नागपूर येथे झालेल्या सत्काराच्या कार्यक्रमात दिली आहे. नागपूर येथे राहत असलेल्या बुलढाणा जिल्ह्यातील नागरिकांच्या वतीनं आणि National Integrated Medical Association Nagpur यांच्या वतीनं केंद्र सरकारमध्ये पहिल्यांदाच मंत्री झालेले आयुष मंत्री, आरोग्य आणि कुटुंब कल्याण राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांचा सत्कार समारंभ आणि स्नेह मेळाव्याचे आयोजन नागपूर येथील जवाहर वसतिगृह, सिव्हिल लाईन येथे नुकताच घेण्यात आला. या सत्कार सोहळ्याच्या कार्यक्रमाला केंद्रीय सडक परिवहन मंत्री नितीन गडकरी, माजी खासदार अजय संचेती, शिवसेनेचे आमदार कृपाल तुमाणे, बुलढाणा अर्बन परिवाराचे संस्थापक अध्यक्ष राधेश्याम चांडक, बबनराव तायवाडे, ॲडव्होकेट पुरुषोत्तम पाटील, श्री संजय मारोडे, डॉक्टर मोहन येंडे, सौ लीना पाटील, अनंत भारसाकळे, देवेंद्र केदार उपस्थित होते. या कार्यक्रमात केंद्रीय सडक परिवहन मंत्री नितीन गडकरी यांच्या शुभहस्ते केंद्रीय आरोग्य कुटुंब कल्याण राज्यमंत्री प्रतापरावजी जाधव यांचा सन्मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी मार्गदर्शन करताना केंद्रीय मंत्री नितीन गडकरी म्हणाले की, जी गाव प्रकल्प महत्त्वपूर्ण आहे, तो कार्यान्वित व्हावा म्हणून याकरिता चार हजार कोटी रुपये मंजूर केल्याचं केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी यावेळी सांगितलंय. जिल्ह्याचा विकास झपाट्यानं व्हावा म्हणून सुमारे सहाशे सत्तर किलोमीटर लांबीचे महामार्ग जिल्ह्यात तयार केल्याचं त्यांनी सांगितलं. जलसंवर्धन खात्याचा मंत्री असताना आपण बुलढाणा पॅटर्न नावानं स्वतंत्र जलस्रोत प्रकल्प राबवला. रस्ते तयार करताना छोट्या तलावांची निर्मिती केली, त्याचे फायदे निश्चितच समोर येत असल्याचं नितीन गडकरी यांनी यावेळी सांगितले. सिंचनाचा अभाव असल्यानं आपण नदीजोड प्रकल्पासाठी केलेले प्रयत्न, आता हा सिंचन प्रकल्प कार्यान्वित होण्याच्या मार्गावर आहे. यातून परिसर सुजलाम सुफलाम होईल, असंही गडकरी म्हणाले. सत्काराला उत्तर देताना प्रतापराव जाधव म्हणाले की, केंद्रीय मंत्रिमंडळात माझा समावेश हा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शिफारस केल्यानंच झालाय. मंत्रिमंडळात समावेश झाल्यानंतर ग्रामीण जनतेची सेवा झाली पाहिजे, असं खातं आपल्याला मिळालं पाहिजे अशी मनोमन इच्छा होती. आरोग्यासारखं जनसामान्यांची सेवा करणारं खातं मला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिलं, त्याबद्दल त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचेही आभार मानले. विकासात्मक कामात केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचे आपल्यावर आणि बुलढाणा जिल्ह्यावर विशेष प्रेम राहिल्याचंही केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी सांगून त्यांनी केलेल्या सहकार्यातून बुलढाणा जिल्ह्यातील बहुतांश प्रकल्प मार्गी लागलेत, असंही ते म्हणाले.
यापुढे पुढील काळात जिल्ह्याचा वेगाने विकास होईल, अशी भूमिका केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी यावेळी मांडली. सोबत नागपूर येथे सत्कार करणाऱ्या बुलढाणेकर नागरिक मंडळी यांचे आभार व्यक्त केले. या कार्यक्रमाला बुलढाणा जिल्हा नागरिक मंडळाचे सर्व पदाधिकारी आणि नागरिक उपस्थित होते. City News Buldana. Maharaja Agrasen resort, Chikhli. लग्नाच्या बुकिंगसाठी एकमेव खात्रीचं ठिकाण. बुलढाणा जिल्ह्यात अति नावाजलेलं एकमेव ठिकाण. पाहुण्यांसारखे या, पाहुण्यांसारखे जा. या धर्तीवर पन्नास लोकांपासून पाच हजार लोकांपर्यंत सर्व व्यवस्था चांगल्या आणि उत्तम दर्जाच्या पद्धतीने व्यवस्था केल्या जाईल. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क अशोक अग्रवाल आणि गोविंद अग्रवाल. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस एकोणनव्वद सत्याहत्तर सत्तेचाळीस आणि नव्वद अकरा शून्य सहा अठ्ठावन्न एकोणऐंशी आणि सत्याहत्तर त्रेचाळीस पंच्याण्णव एकोणीस शून्य एक. आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस.